आणि ऐंशी अनुव्यंजनाची ही सजावट ही या मानवी देहाची परिपूर्णता आहे. म्हणून यांना महापुरुषांची लक्षणं म्हणतात. बरं, तुम्हाला काय अक्कल बिक्कल कवडीची आहे का? तुम्ही म्हणाल मला आमची अक्कलच काढली. बरं, नाहीच आहे तर एवढे शाकलीचे माणसं आहे, चिमूटभर अक्कल आहे. म्हणजे मी काय तोफखाना आहे असं वाटतं का तुम्हाला? एवढीशी बुद्धी आहे तुमची. तुमच्या हातात आताच माईक देऊ द्या ना, ते बुद्धापासून तर बस अण्णाभाऊ साठ्यापर्यंत रमाई, भीमाई, मग जिजाऊ, अरे अरे सगळ्यांना महापुरुष म्हणतात. रेडीमेड शब्द सापडतो की ना आपल्याला? म्हणजे आपल्याला कोणता शब्द कोणत्या ठिकाणी कसा वापरायचा याचं देखील साधं ज्ञान नाहीये. एवढे आपण अज्ञानी आहोत. आणि भगवान बुद्धाचं हे सामान्य ज्ञान नाहीये, ते बोधी आहे. अनित्य ज्ञानाच्या आधारावर, दुःख ज्ञानाच्या आधारावर, अनंत ज्ञानाच्या आधारावर ही बोधी सम्यक आहे, मिथ्या नाही. म्हणून ती सम्यक संबोधी असं म्हटलं जातं. आणि तुमच्या आमच्या हातात माईक आला ना, भगवान बुद्धांचा दृष्टिकोन आहे ना, तो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. भगवान बुद्धांच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या आधारावरचा हा सद्धम्म आहे. म्हणजे तुम्हाला काय अक्कल आहे का? म्हणजे तुम्ही तर्क कसं करता? आपल्याला वाटतं की ही आपलं जे चिंतनमय वेगवेगळे ग्रंथ हे ते वाचून जे काही चिंतनमय ज्ञान आहे ना, याला सीमा असते, मर्यादा असते. प्रज्ञेला मर्यादा नसते आणि प्रज्ञा ही निर्वाणापर्यंत पोहोचवते. एक तरी सायंटिस्ट सोतापन्न झाला, सकदागामी झाला, अनागामी झाला, अर्हत्व प्राप्त केलं का? नाही. मग भगवान बुद्धांचा सायंटिफिक दृष्टिकोन आहे असं म्हणणं खारीज नाही होईल का? वैज्ञानिकांचा दृष्टिकोन मानवी जीवन जगण्यासाठी योग्य आहे असं आपण म्हणू शकतो. कारण वेगवेगळे वैज्ञानिक या प्रकृतीमधलं एक एक सत्य उजागर करून, वेगवेगळी उपकरणाच्या वेगवेगळ्या उपकरणाच्या संशोधना करून माणसांचं भौतिक जीवन त्याची सजावट कशी करावी. या देशातले शेंडीवाले आहेत ना, तो बेंजामिन फ्रँकलिन अमेरिकेचा, त्यांनी रेशमाचा पतंग केला, रेशमाचा पतंग उडवला, रेशमाचा धागा बारीक बारीक लोखंडाच्या सळ्या ठेवल्या आणि एवढी किल्ली ठेवली, किल्ली.
होऊन जाते काही काही तर
आकाशात वीज कडकडली, बुनबुन पाऊस येत होता. वीज कडकडल्याबरोबर जसं किल्लीला हात लावला, तडान एकदम शॉक बसला, करंट आला. माणसांनी वरची वीज खाली उतरवली, बाण आला ना.
ते चालले ना, जाऊ द्या.
नाही.